सरकारी नोकरीची सुवर्ण संधी, महाट्रान्सकोमध्ये भरती, दोनशे साठ रिक्त जागा. सरकारी नोकरीच्या शोधात असणाऱ्या तरुणांसाठी महत्त्वाची बातमी आहे. महाराष्ट्र राज्य विद्युत पारेषण कंपनीत नोकरीची सुवर्ण संधी आहे. कंपनी अंतर्गत सात परिमंडळ कार्यालयाअंतर्गत अमरावती, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, नागपूर, कराड, पुणे, वाशी येथे भरती केली जाणार आहे. महाराष्ट्र राज्य विद्युत पारेषण कंपनीत निम्नस्तर लिपिक पदे भरती केली जाणार आहे. महाट्रान्सको दोनशे साठ जागा रिक्त आहे. या नोकरीसाठी इच्छुक उमेदवारांनी लवकरात लवकर अर्ज करावेत. या नोकरीसाठी तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात आले आहे. या नोकरीसाठी अर्ज प्रक्रिया दहा मार्चपासून सुरू होण्याची शक्यता आहे. अठरा ते अडोतीस वयोगटातील उमेदवार अर्ज करू शकतात. परमनंट नोकरी करण्याची शक्यता आहे. महाट्रान्सकोमध्ये वाणिज्य शाखेत पदवी प्राप्त केलेली असावी, तसेच M S C I T परीक्षा उत्तीर्ण केलेली असावी. या नोकरीसाठी अर्ज करताना खुल्या प्रवर्गातील सहाशे रुपये शुल्क भरावे लागेल. सामान्य प्रवर्गातील उमेदवारांना तीनशे रुपये शुल्क भरावे लागणार आहे. या नोकरीसाठी विविध ठिकाणी भरती करण्यात आली आहे. W W W dot Mahatransco dot in या वेबसाईटवर जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आहे.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.